शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने AMRAVATI जिल्ह्यातील दर्यापूर बाजार समितीसमोर रास्तारोको आंदोलन करण्यात आले. शेतकरी नेते अभय गावंडे यांच्या नेतृत्वात शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये विविध संघटना आणि पक्षांनी सुद्धा आपला पाठिंबा दर्शविला. तसेच दिल्ली येथे शेतकऱ्यांच्या मोर्चाला यावेळी पाठिंबा देण्यात आला.
मागण्या अशा आहेत की संपूर्ण देशभर शेतकऱ्यांमध्ये रोष आहे. कापसाला मागच्या वर्षी दहा बारा हजार रुपये भाव आहे, फक्त यावर्षी फक्त सात हजार रुपये भाव आहे. मागच्या वर्षी सोयाबीनला सात हजार रुपयापर्यंत भाव होता, आज फक्त चार साडेचार हजार रुपयापर्यंत भाव आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या सर्व शेतमालाचे भाव पाडणे हा भाजपचा, मोदी सरकारचा, फडणवीस सरकारचा एककलमी कार्यक्रम आहे. या विरोधात आता आम्ही दर्यापूर बंद ठेवलेला आहे आणि संपूर्ण देशातल्या संयुक्त किसान मोर्चाच्या जो काही त्यांचा बंद जो आहे त्याला मी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला आहे.
AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.